तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसणारा अतिशय चांगला नंबर वन क्वालिटीचा अतिशय चांगला कॅमेरा असणारा अतिशय चांगली बॅटरी असणारा परफॉर्मन्सला एक नंबर असलेला मोबाईल घ्यायचा आहे का तर मग ओप्पोचा चौदा सिरीज लॉन्च हो झालेली आहे oppo Reno चौदा सिरीज आणि oppo Reno चौदा प्रो हे दोन्ही मोबाईल तुमच्या जवळच्या दुकानात मो- जाऊन नक्की पहा जवळच्या मोबाईल दुकानात जाऊन याबद्दल सविस्तर माहिती घ्या आणि हा मोबाईल शंभर टक्के खरेदी करा आपण जवळ ठेवण्यासाठी हा मोबाईल अतिशय चांगला आहे या मोबाईलचं वैशिष्ट्य म्हणजे या मोबाईलला पाण्यात भिजला तरीही काही होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं याचा कॅमेरा परफॉर्मन्स खूप चांगला आहे oppo Reno चौदामध्ये तीन पॉईंट पाचचं टेलिवेल्वेट फिनिश कलर व्हाईट यामध्ये मिळतं आहे कलर दोन तीन प्रकारचे आहेत एक व्हाईट एक लेमन ग्रीन आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्लास मेटल फ्रेम आहे या मोबाईलचं वजन एकशे एकोणनव्वद पॉईंट पाच ग्रॅम आहे सहा पॉईंट एकोणसाठचा डिस्प्ले आहे आठ हजार तीनशे पन्नासचा या मोबाईलचा प्रोसेसर आहे बारा दोनशे छप्पन आणि बारा पाचशे बारामध्ये हा मोबाईल मिळतो सहा हजार एम्पियरची याची बॅटरी आहे ऐंशी वॅटचं याचं चार्जिंग किट आहे अतिशय महत्त्वाचं म्हणजे पन्नास एम पी प्लस आठ M P plus two M P याचा कॅमेरा आहे म्हणजे पन्नास प्लस एट हा टेली यानंतर पन्नास एम पीचा टेलिफोटो पन्नास एम पीचा मेन कॅमेरा आता आपण पाहूया चौदा प्रोबद्दल चौदा प्रोमध्ये सुद्धा ऐंशी वॅटचा चार्जर आहे ग्लास आहे याचा चांगला कलर व्हाईट आहे ग्रे आहे सहा हजार दोनशे एम्पियरची बॅटरी आहे दोनशे तीन ग्रॅम याचं वजन आहे गोरिला ग्लास सेवन आयचे याला प्रोटेक्शन प्रोटेक्शन आहे सहा पॉईंट त्र्याऐंशीचा डिस्प्ले आहे याचा आउटडोअर इनडोअर ब्राईटनेसची अजिबात चिंता नाही तुम्ही कुठेही हा मोबाईल वापरा oppo Reno चौदा प्रो फाय जी हा मोबाईल अतिशय चांगला आहे वापरण्यासाठी नंबर वन हा मोबाईल आहे तुम्ही इंडोरमध्ये वापरा नाहीतर आउटडोअरमध्ये वापरा कॅमेरामधून फोटो काढा व्हिडिओ काढा अतिशय चांगलं चांगले फोटो निघतात अतिशय चांगल्या क्वालिटीचे निघतात अक्षरशः कॅमेऱ्याने फोटो काढलेत की काय असं वाटतं बारा दोनशे छप्पन आणि बारा पाचशे बारा अशा रॅममध्ये हा मोबाईल तुम्हाला मिळेल ऐंशी वॅटचीच oppo Reno प्रोची पण चार्जिंगची कॅपॅसिटी आहे पन्नास वॅटचं याचं वायरलेस चार्जिंग आहे सगळ्यात महत्त्वाचं फीचर या मोबाईलमध्ये आहे की पन्नास वॅट वायरलेस चार्जिंग कॅमेरा याचा fifty plus fifty plus fif fifty म्हणजेच पन्नास एम पी प्रायमरी पन्नास एम पी टेलिफोटो पन्नास एम पी अल्ट्रावाईड आणि पन्नास एम पी सेल्फी अतिशय चांगली फॅसिलिटी याच्यामध्ये आहे.